राज्यात सत्तेत असलेली महायुती म्हणजेच भाजप, eknath shinde यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस हे तीन पक्ष विधानसभा निवडणुकीत एकत्र लढले, पण आता यांच्यात निर्माण झालेला अंतर्गत तणाव हा उघडपणे समोर आलेला आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दोन डिसेंबरपर्यंत महायुती वाचवण्याची जबाबदारी घेतल्याचं एक विधान नुकतंच केलं. त्यानंतर शिवसेनेचे खासदार आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांनी थेट अगदी थेट प्रश्न उपस्थित करून मोठी खळबळ उडून दिली आहे. श्रीकांत शिंदे यांच्या विधानामुळे महायुतीचं भविष्य अनिश्चिततेच्या गर्तेत असल्याच्या चर्चांना आता राजकीय वर्तुळात उधाण आलेलं आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. महायुतीमध्ये जो वाद आहे तो आत्ता सुरू झाला आहे असं नाही, मुख्यमंत्री पदापासूनच या तणावाला सुरुवात झाली होती. सुरुवातीला devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यात मुख्यमंत्री पदावरून तणाव निर्माण झाल्याची चर्चा होती किंवा तसं दिसलं होतं. तेव्हापासून भाजप आणि शिवसेना यांच्यात अनेक मुद्द्यांवर सतत तणाव होऊन वाद वाढत गेला. पण आता ही राजकीय दरी इतकी वाढली की भाजप आणि शिवसेना या दोन्ही घटक पक्षांना ही दरी लपवणं कठीण झालेलं आहे. आता काय झालंय की राज्यात सध्या अनेक जिल्ह्यांमध्ये सत्ताधारी महायुतीमधील जे घटक पक्ष आहेत ते स्थानिक निवडणुकांमध्ये एकमेकांच्या विरोधात लढत आहेत, तर काही ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी थेट विरोधकांशी हातमिळवणी केली आहे. सोलापूर आणि नाशिक जिल्ह्यात तर नगर परिषदेच्या निवडणुकांसाठी eknath shinde यांच्या शिवसेनेने थेट शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत हातमिळवणी केलेली आहे. यामुळं एका बाजूला महायुतीत असूनही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप आणि eknath shinde यांची शिवसेना हे एकमेकांविरुद्ध उभे ठाकले आहेत. या सगळ्या तणावाच्या काळात भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांनी एक विधान केलं. त्यावेळी ते म्हणाले होते की दोन डिसेंबरपर्यंत महायुती वाचवण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. त्यांच्या या विधानाला खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिलेल्या उत्तरामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे, भूकंप होण्याची शक्यता आहे.
माध्यमांशी बोलताना श्रीकांत शिंदे यांनी थेट सवाल केला की दोन डिसेंबर नंतर भाजप युती सुरू ठेवण्याचा विचार करत आहे का नाही, हे रवींद्र चव्हाण यांनी एकदा स्पष्ट सांगावे. श्रीकांत शिंदे यांच्या या विधानामुळे devendra fadnavis आणि eknath shinde यांच्या गटामधील वाढती दरी ही सार्वजनिकरित्या उघड झालेली आहे. श्रीकांत शिंदे यांच्या उत्तरानं हे स्पष्ट होत आहे की शिवसेना भाजप सोबत युतीच्या भविष्याबद्दल अनिश्चित आहे आणि युती पुढे सुरू राहील की नाही याबद्दल शिवसेनेला स्पष्टता नाही. या चर्चेत दोन डिसेंबर ही तारीख वारंवार येत आहे, कारण या दिवशी महाराष्ट्रातील नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुकांचं मतदान होणार आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या अत्यंत महत्त्वाच्या होणार आहेत. स्थानिक पातळीवर सुरू असलेला संघर्ष, फोडाफोडीचं राजकारण आणि घटक पक्षांकडून एकमेकांविरोधामध्ये उभं राहणं किंवा कुरघोडी करणं यामुळे या निवडणुका महायुती आणि महाविकास आघाडीत मोठे बदल नक्कीच घडवून आणू शकतात. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.